नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा विषय थोडासा नाजूक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की वय वाढल्यानंतर, वयाच्या साठीनंतर सोन्याच्या दागिन्यांचं करायचं काय. तर बघा, मी आज तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देते. माझी मैत्रीण, तिला लग्नाला जायचं होतं. आपली समज कसं असते की आपण जर दागिने घालून गेलं तर लोकांच्या नजरेत येतं आणि ते चोर चोरतील बा, म्हणून तिने काय केलं की पर्समध्ये, तिच्या पर्समध्ये दागिने ठेवले, त्या छो छोटे ज्या पर्स येतात त्या त्याच्यात, आणि ती बसमध्ये चढली. बस बसमध्ये गर्दी, लग्नाचे दिवस होते आणि गर्दी भरपूर राहायची. तर बसमध्ये चढल्यानंतर जेव्हा तिने पर्समध्ये तिकीट काढण्यासाठी हात टाकला तेव्हा तिच्या लक लक्षात आलं की अरे, सोन्याची जी पर्स होती छोटी ती नाहीच आहे. आणि मग खूप गोंधळ, कंडक्टरला गाडी थांबवायला लावली, शोधाशोध झाली, रिपोर्ट दे झाला, पण सोन्याचा पत्ता काही लागला नाही. कारण जे चोर असतो तो वर चढतच नाही, गाडीत बसतच नाही, त्याला खालीच जे असते तिथूनच तो पसार होतो, गर्दीचा फायदा घेतो, चोरतो. तर जसे मोबाईल आहे, कोणाचं काही पैसे आहे, मोबाईल आहे, पॉकेट आहे, तर अशाच प्रकारे तिच्या पर्समधून बरोबर त्याला ब्लेडने त्या पर्सला तिच्या चिरा मारून त्या बॅगमधून तिच्या ती छोटी जी दागिन्याची पर्स होती आणि काही पैसे होते तर ते चोराने नेले. तर बऱ्याच स्त्रियांच्या बाबतीत अशा घटना घडतात. तर म्हणूनच आजचा विषय घेतला आहे मी की वय वाढल्यानंतर, वयाच्या साठीनंतर दागिन्यांचं काय करायचं. काय होतं की जसं वय वाढलं, आता साठीपर्यंत किंवा साठीनंतर पासष्टपर्यंत वयाच्या आपण साम म्हणजे दागिन्याची हौस म्हणून आपण मिरवूसुद्धा शकतो. परंतु साठी पार पासष्टी जशी पार होते तसं आपल्या काही कुरबुरी सुरू होतात. पायांचं दुखणं, टोंगळे दुखणं, कमरेचं दुखणं, आणि मग ते सोनं आपण लॉकरमध्ये, एक तर आपण सोनं घरी ठेवू शकत नाही, सोनं घरी ठेवणं खूप जोखमीचं काम झालं आहे आणि लॉकरशिवाय आपण ठेवू शकत नाही. आणि लॉकरमध्ये सुद्धा आपण जेव्हा बँकेत जातो सोनं ठेवायला तेव्हा तू तेव्हाही ते जोखमीचं असतं. कारण कोणी लक्ष ठेवून असलं, कोणी पाळतीवर असलं आणि त्यांनी जर लक्षात ठेवलं तर ही भीतीसुद्धा प्रत्येकच स्त्रियांच्या मनात असतेच. जा जाणार आपण एकटं तर जातच नाही, सोबत कोणी असते तरीसुद्धा भीती मात्र असतेच की जिथे ठेवून काढून आणताना जेवढी भीती असते तेवढीच नेऊन ठेवताना, लॉकरमध्ये नेऊन ठेवताना सुद्धा आपल्या मनात भीती असते की व्यवस्थित तिथपर्यंत गेल्यानंतर व्यवस्थित ठेवेपर्यंत आपल्या मनात भीती असते. तर मग अशा वेळेला काय करायचं? बघा, तुम्ही जेव्हा जॉब करत होत्या, तुम्ही जेव्हा सर्व्हिस करत होत्या किंवा तुम्ही जेव्हा कार्यरत होता तेव्हा तुम्ही काटकसरी, तेव्हा काही भरपूर असा पगार आपल्याला होता असंही नाही, पण काटकसर करून आपण सोन्याचे दागिने बनवून घेतले आपल्यासाठी किंवा काही स्त्रियांना स्त्रीधन म्हणूनसुद्धा दागिने मिळालेले असतात. आणि मग ती आपली जपणूक असते, आपल्या आईने दिलेली, आपल्या आजीने दिलेलं असे दागिने असतात ते जुन्या पिढीचे काही, त्यांचीसुद्धा काही आठवण असते आपल्याला, त्या मोडून दुसरं काही करण्याची इच्छा नसते आणि आपण ते घालतो दागिने. तर जुनेसुद्धा काही दागिने असतात आणि मग त्या दागिन्याचं काय करायचं? तर बघा काय होतं, सोनं जसं तुमचे कपडे आहे, तुमच्या साड्या आहे, तुमचे ड्रेस आहे किंवा तुम्ही घेतलेले जी ज्या ज्वेलरी अशा म्हणजे एखादा सेट जे घेता तुम्ही विकतचा, तर ते सेट असो, तर त्या त्याकडे मुलं असो, मुली असो किंवा सुना असो, यांचा यांचं लक्ष त्या त्याकडे नसतं किंवा त्यांना त्यां तुमची चॉईस त्यांना आवडेलच असं नसते. त्यामुळे त्या साड्या, तुमचे ड्रेस किंवा तुमचे ते विकतचे सेट त्या घेतीलच असं काही नाही. परंतु सोनं मात्र सगळ्यांच्याच आवडीचा विषय आणि स्त्रिया म्हटलं की स्त्रियांना सोनं म्हणजे अगदी जिव्हाळ्याचा प प्रश्न असतो, जिव्हाळ्याचा ते एक प्रकारचे हे असतं सोन्या सोनं म्हटलं की, कारण प्रत्येकच स्त्रियांची भावना सोन्याशी जोडलेली असते. सोनं म्हणजे खूप जवळचा विषय असतो स्त्रियांसाठी, नाही का? तर सोनं सोनंसाठी तुमच्यानंतर तुम्ही गेल्यानंतर त्या सोन्यासाठी भानगडी होऊ शकतात, वातावरण खराब होऊ शकतं, नाही का? तर आणि तुम्ही जोपर्यंत हयात आहे तोपर्यंतसुद्धा तुम्हाला जोखमीचं ते वाटू शकतं. तर म मला असं वाटतं की जे तुमच्याकडे जे काही आहे, आप बाया साधारणतः लांब पोत असते, छोटी पोत असते, बांगड्या असतात, टाप्स असतात वेगवेगळे, गळ्या तो छोटं हे असते, तर अशा प्रकारचं भरपूर सोनं आपल्याकडे असतं. तर मग तुमच्याकडे त्याहीपेक्षा जास्त असेल तर तुम्ही दोन मुलं असेल तर एक एका सुनीला, दुसऱ्या सुनीला एक दागिना अशा प्रकारे तुम्ही देऊ शकता किंवा मुलीला काही देऊ शकता. आणि तुम्हाला जर द्यायचीच इच्छा असेल तर नातवाला एखादा दा दागिना की चला बा आजीची आठवण म्हणून नातवाला एखादा, नातीला तुमच्या एखादा दागिना तुम्ही देऊ शकता. परंतु काही दागिने मात्र मोडून, बघा तुम्हाला वाईट वाटेल आता मी सांगत आहे तर, पण मला असं नाही वाटत की ते दागिने तुम्ही ठेवून त्याचा काही तुमच्यासाठी भरपूर उपयोग होईल असं. तर ते दागिने मोडून तुम्ही त्याचा पैसा तुम्ही मस्त एन्जॉय करा, हिंडा फिरा, काही पैसे तुम्ही तुमच्या प्र फिरण्यात घाला, हिंडण्यात घाला, प्रवास करा, कुठे जाऊन या. जोपर्यंत तुमचे हातपाय चालतात, जोपर्यंत तुमच्या ताकद आहे, तुम्ही हिंडू फिरू शकता, तोपर्यंत छानपैकी एन्जॉय करून या. आणि काही पैसे तुमच्याच्याने जेव्हा होत नाही अशा वेळेला एक बॉन्ड करून ठेवा किंवा काही असं अशा पद्धतीने ठेवा की जेणेकरून तुम्हाला तुमच्या जेव्हा तुमच्याच्याने जेव्हा होणार नाही, तुम्हाला जेव्हा तब्येतीसाठी लागेल, तुमच्या जेव्हा तुम्हाला हॉस्पिटलाइज व्हायचं काम पडेल आणि अशा वेळेला त्या पैशाचा तुम्हाला उपयोग होऊ होऊ शकेल अशा पद्धतीने ते पैसे तुम्ही सांभाळून ठेवा. काही छान तुम्ही मस्त हिंडा फिरा एकत्र. बऱ्याचदा काय होतं की मुलं जवळ राहत नाही, मुलं एकतर बा दुसऱ्या शहरात राहतात नोकरीच्या निमित्तानं किंवा काही जणांची मुलं परदेशातसुद्धा राहतात. तर मग अशा वेळेला काय होतं की घरी सिनियर सिटीजन असतात आणि सिनियर सिटीजन घरी असतात, त्यामुळे घरी जोखमीचं वस्तू ठेवणं हे खूप धोकादायक असतं. कारण आजकाल शहराच्याही ठिकाणी खूप चोऱ्या चोऱ्याचं प्रमाण भरपूर होतं. तर मग अशा वेळेला सोनं घरी ठेवणं खूप जोखमीचं होऊ शकतं तुमच्यासाठी. आणि मग अशा वेळेला लॉकरमध्ये ते ठेवू नये, ते तुम्ही काढूही शकत नाही, आणूही शकत नाही आणि त्याचा तुम्ही उपयोगसुद्धा घेऊ शकत नाही. तर मग आणि एक तर काय आहे ना की तुमच्या कधीकधी जो लॉकरचा नंबर आहे तो नंबरसुद्धा लक्षात राहत नाही, असंसुद्धा होतं, बरेचदा होतं असं. तर मग अशा वेळेला कशाला ते लॉकरमध्ये नेऊन ठेवा किंवा घरी जोखीम ठेवा, त्यापेक्षा छान तुम्हा आहे तोपर्यंत राहू दे तुमच्याकडे. परंतु जेव्हा काही दागिने तुम्ही म मोडून तेही तुमच्या मुलाला विश्वासात घेऊन, तुमच्या मुलाला विश्वासात घ्या आणि त्याला सांगा की बाबा रे मला असं असं प्रकारचं हे करायचं आहे, मला हे मोडायचं आहे आणि हे हे बँकेत मला ह्या पद्धतीनं हे ठेवायचं आहे. अशा पद्धतीनं त्याला विश्वासात घेऊन तुम्ही त्या प दागिन्याची तुम्ही विल म्हणजे तुम्ही त्याचा तुम्ही व्यवस्थित विल्हेवाट तुम्ही लावू शकता. बघा, मी एक छोटंसं उदाहरण देते.
माझी काकी, म्हणजे जवळच्याच समजा काकी लागत होत्या. तर त्यांची आई आजारी होती, वय भरपूर होतं त्यांचं. तर त्यांच्याकडे सोनंही भरपूर होतं, पण त्यांची छान अशी छोटी पेटी, अशी जाड याची पेटी, जुन्या याची पेटी असते ती, त्या पेटीला एक छो छोटं लॉक आणि त्यामध्ये त्यांचे दागिने, त्यांच्यासाठी त्यांना जे लागत होता तो पैसा, काही काही पैसे, चांदीचे शिक्के वगैरे अशा प्रकारे भरपूर त्यांचं त्या पेटीत राहायचं आणि काही असंच त्या त्यांच्या वस्तू थोड्याफार राहत होतं. पण मग काय झालं, त्यांची तब्येत ग जास्त झाली, आजारी झाल्या त्या, मु त्यांच्या मुली वगैरे भेटून यायचे, नातलग भेटून यायचे आणि असं करता करता सहा महिने त्या राहिल्या. सहा महिन्यानंतर जेव्हा त्या मृत्यू पावल्या तर त्यानंतर दहा तेरा दिवसानंतर त्यांच्या मुलींनी, म्हणजेच माझी काकी वगैरे, त्यांनी विषय काढला की दागिने, आईचे दागिने काय झाले, आईचे दागिने कुठे आहे? तर तेव्हा त्यांनी जे दाखवलं ते खूप थोडं थोडकंच होतं की खूप मुलींना माहीत होतं की आईकडे असं इतक्या प्रकारचं इतकं सोनं आहे हे मुलींना माहीत होतं. पण जेव्हा दाखवलं तेव्हा खूप कमी दाखवलं आणि काही पैसे दाखवले आणि मग त्या भांडण तंटे त्यामुळे सोन्यावरून. बघा काय होतं की प्रॉपर्टी असो किंवा सोनं नाणं असो, वाद भांडण हे निर्माण करतात. त्यामुळे क्लि व्यवहार कसा आपल्यानंतर व्यवहार क्लिअर असला पाहिजे किंवा भांडण तंटे आपल्यालासुद्धा वाटतं ना की आपल्या मुलांनी आपण आपल्यानंतर छान राहावं किंवा एकमेकांसोबत व्यवस्थित राहावं, गुण्यागोविंदानं राहावं, हे आपली इच्छा असतात, इच्छा असते नाही का? तर मग काय झालं की भांडण झाले, मग कोर्टात केस टाकणं त्या शेतीबद्दल, त्यांच्याकडे शेती तिच्या त्या आहे आजीच्या नावानं जी शेती होती त्या शेतीवरून तंटा वाद आणि मग बरेच दिवस ते कोर्टात जाणं आणि काय झालं त्याच्यातून काय साध्य झालं बघा. सोनं तर मुलीला मिळालं नाही आणि त्या बिचाऱ्या आई गेलेल्या आईच्या आत्म्याला तरी शांती मिळाली असेल का? नाही ना. कारण काय की बघा, तिलाही कुठेतरी तिच्या आत्म्याला दुःखच झालं असेल ना की मी गेल्यानंतर त्याच्यासाठी भांडण होत आहे, त्याच्यासाठी वाद होत आहे आणि तिची इच्छा असते की आपल्या पोरीला पोरींना माहेर पण मिळालं पाहिजे, माहेर पण जपलं पाहिजे, ही कोणत्याही आईची इच्छा असते. प मग ह्या गोष्टी जेव्हा घडतात तेव्हा काय होतं की नाते एकदा बिघडलं, कोर्टापर्यंत गेलं की मग नाते ख नातं खराब होतं आणि एकदा खराब झालेलं नातं पूर्वीसारखं होत नाही. कारण त्या काहीतरी जसं म्हणतो ना आपण, एकदा धाग्याला गाठ पडली की ती गाठ सुटता सुटत नाही. जरीही ती गाठ दिसत नसती, बारीक जरी झालेली असली तरीसुद्धा ती गाठ गाठच राहते. त्याचप्रमाणे एकदा भांडण झालं, एकदा वाद झाले की काय होतं को मग त्यात चांगलं जरी क झालं तरी त्या कटू अनुभव घेऊनच आपण नातं सांभाळत असतो. ते कटू जे आहे आपल्या मनात ते आपल्या मनातच राहत असतं आणि मग पूर्वीसारखं नातं राहत नाही. आणि म्हणूनच मग आपण हयात आहे तोपर्यंत आपल्यानंतर वाद होऊ नये ह्यासाठी आपल्यानंतर वाद होऊ नये ह्यासाठी आपण त्याची आत्ताच तयारी किंवा आपण असं म्हणू त्याचं आपण नियोजन नियोजन करून ठेवू, नाही का? त्यामुळे काय होईल की नंतरही आपल्या मनात राहणार नाही की माझ्या मुलीला विचारणार नाही का, हिला दिलं नाही का, ता तो प्रश्नच राहणार नाही. तुम्ही जर व्यवस्थित त्याची विल्हेवाट जर केली आणि जर तुमचे पतीच्या विश्वासाने पत पती तुमच्या पतीच्या विश्वासाने जे काही दागिने असेल, जे काही असेल, मस्त दोघंही एन्जॉय करा, दोघंही कुठे फिरून या छानपैकी आणि बघा छान मस्त बघा माझा सल्ला पटतो का. कारण बऱ्याच जणांना वाटत, मुल मुलांनाही वाटू शकते की हा चुकीचा कसा काही सल्ला देते बा, हे असं कसं बोलू शकते, असंही होऊ शकते. परंतु आपण गेल्यानंतर वाद होण्यापेक्षा आधीच जर आपण त्या गोष्टीचं वाद न हो होऊ यासाठी जर प्रयत्न केले तर पुढच्या गोष्टी आपल्या डोळ्याच्या माघारी आपण म्हणू सगळं व्यवस्थित होईल, सगळं सगळं सुरळीत होईल, नाही का? त्याचप्रमाणे बघा आपण दागिनेसुद्धा घरी घालू शकत नाही. साधी चैन छोटं जरी काही छोटं जरी आपण म्हणतो की छोटं मोठं नाही मंगळसूत्र घालायचं, मोठं जर लांब जर मंगळसूत्र असलं तर भीती आहे, ते तोडून नेऊ शकतात. परंतु छोटंही जरी घातलं तरीही भीती आहे, बरोबर मागून ते कट करतात, त्यांच्याजवळ ते कटरसारखं काहीतरी असतं आणि आपल्या शरीराला स्पर्शसुद्धा होत नाही त्याचा. अशा पद्धतीने कुठेही जर गेलं गर्दीच्या ठिकाणी तर ते तोडतात. त्यासाठी काय करायचं की वन ग्रॅमचं सोनं घ्या, वन ग्रॅमवाला छान दिसते, काही दिवस घालायचं, टाकून द्यायचं किंवा त्याचीच रिप्लेसमेंट करून ते पुन्हा वापस करून पुन्हा भेटू शकते आपल्याला. त्याच्यावर वेगळं दा डिझाईनचा दागिना तुम्ही घेऊ शकता. एक तर भीती नाही, कुठे घालूनही जाऊ शकतो, आपल्या मनातही तेच ते आपलं दागिना जर गळ्यात असलं आपल्या तर आपलं सारखं लक्ष तिकडे असतं, आपलं सगळं लक्ष आपल्या ह्याच्यातच असतं. आम्ही आणि नसलं तर आपण जर वन ग्रॅमचं घातलं तर आपण मोकळे मनाने आपण हिंडू फिरू शकतो, छान राहू शकतो. हेही एक आहे. आता बघा काय झालं, काही दिवसाच्याच पूर्वीची गोष्ट आहे. एक एक म्हाताऱ्या आजीबाई संध्याकाळच्या फिरायला जायचंच जातात त्या जायच्या रोज. तर पत्ता दोन मुलं त्यांच्या गा गाडी त्यांच्याजवळ उभी केली आणि त्यांना पत्ता विचारायच्या बहाण्याने पत्ता विचारता, हा हे घर माहीत आहे का, हे हे तुम्ही ओळखता का, असं करता करता त्यांच्या गळ्यात जी सोन्याची चेन होती, एक छान सोन्याची चेन, ते ओढली आणि प पळून गेली. काय होतं की अशा एक वेळी जो जोराने हिसका मारल्याने आपण पडू शकतो, आपल्या पायाला लागू शकतं, पाय फ्रॅक्चर होऊ शकतो, हात मोडू शकतं किंवा डोक्याला लागू शकतं. मग त्यामुळे सोनं म्हणजेच काय आहे की जीवाला काळ म्हणतात ना, आपला जीव धोक्यात घालून सोन्याची हौस पूर्ण करण्यापेक्षा साधं राहणं केव्हाही चांगलं. सा साधं सिंपल राहणं केव्हाही चांगलं, नाही का. काय आहे की सोन्यामुळे बऱ्याच ठिकाणी दुखापती होतात, पाय फ्रॅक्चर होतो आणि वय झाल्या वाढल्यानंतर आपल्याला त्यांच्यापर्यंत धावता येत नाही, पळताही येत नाही आणि मग अशा वेळेला आणि दुःखसुद्धा होतंच की ते गेल्यानंतर. शॉक त्या काही दिवस त्या शॉकमध्येच राहिल्या, म्हणजे ते तोडून ने नेल्यानंतर बरेच दिवस ते शॉकमध्येच राहिल्या की ते सोनं तोडून नेलं, ते कसे जवळ आले, एक प्रकारचा आपल्याला शॉक बसतो ना, तर त्या शॉकमध्येच राहिल्या. आणि त्याचप्रमाणे एक आणखी उदाहरण होतं आहे की माझ्या बहिणीची सासूबाई, काय होतं, नवरात्रीचा वेळ होती, नवरात्र होती, तर नवरात्रीत त्या देवीच्या दर्शनाला जायच्या. तर देवीचं मंदिर थोडं लांब होतं, थोडं जवळ महा महादेवाचं मंदिर आणि महादेवाच्या मंदिरात संध्याकाळच्या थोडं दोघी मैत्रिणी त्या फिरायला जायच्या. तर महा तिथं महादेवाच्या मंदिरात त्या बसल्या आणि थोडंसं बाजूला थोडं काही अंतरावर देवीचं मंदिर होतं. तर दोन मुलं आले आणि ते जे महादेवाचं जे मंदिर होतं ते वर्दळीच्या ठिकाणी, म्हणजे तिथं येणार जाणार जरा म्हणजे जास्त लोक, रहदारीचं ठिकाण समजा, आणि देवीचं मंदिर थोडंसं लांब होतं. तर त्यांना सांगायला लागले की आजीबाई इथं इथं बसले तुम्ही, तिकडे बघा त्या मंदिरात नाही का छान असे पातळ वाटून राहिले, बायांना साड्या वाटत आहे, लुगडे वाटत आहे, आणि तुम्ही इथेच बसले आहे का?
तर दोघी मैत्रिणी होत्या, त्यांनाही खरंच वाटलं नवरात्र आहे, कदाचित कोणी वाटत असेल म्हणून त्या तिकडे गेल्या आणि काहीच अंतर गेल्या नाही तर त्यांनी दोघांनी पण दोघींच्याही पण गळ्यातलं ओढून चाकू काढला आणि ओ गळ्यातलं ओढून दिलं, ओढून घेतलं आणि पळालेसुद्धा. आणि मग ह्या घाबरून गेल्या. एक तर वय असते आपलं आणि अशा वेळेला घरसुद्धा आपला रस्तासुद्धा खूप लांब वाटायला लागतो घराच्या. आणि बघा म्हाताऱ्या माणसाजवळ मोबाईल पण राहत नाही. आणि मग त्या घरी आल्या, घरी आल्यानंतर सगळं सांगितलं. काय होतं की वय झाल्यानंतर घरचे लोकही सांगतात की फिरायला जाऊ नको, संध्याकाळचं फिरू नका, कारण पाय मुडपला, काही झालं, कुठे पडल्या, जाताना सोबत तरी जात जा किंवा सकाळच्या वेळेला तरी जात जा, संध्याकाळच्या वेळ जात जाऊ नका. तर मग अशा वेळी काय होतं की घरच्यांनासुद्धा सांगता येत नाही. कारण काय की घरचे तर लोकं जाऊन म्हणजे भीती असते एक म्हाताऱ्या माणसाच्या मनातसुद्धा की आपल्याला नाही म्हटलं होतं तरी आपण गेलो आणि काय म्हणतील आता आपल्याला, पोरगं काय म्हणन, सूनबाई काय म्हणन, अशा प्रकारची एक भीती असते मनात. आणि स्वतःचं सोनं गेलं त्याचंही वाईट वाटतंच ना, त्याचंही वाईट वाटत असतं. तर मग त्या काही दिवस शॉकमध्येच होत्या. तर अशा पद्धतीने आपल्या जीवावर जर बेतत असेल, आपल्यावर जर बेतत असेल अशा गोष्टी, तर ते सोनं न वापरणंच चांगलं, नाही का? बघा काय वाटतं. त्याचप्रमाणे प्रॉपर्टीचं असतं. प्रॉपर्टी म्हणजे जसं काही शेती शेती वगैरे तुमच्या नावी जर असली काही तर तुम्ही हयात आहे तोपर्यंतच त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावली तर पुढे होणारं जे भांडणं आहे किंवा दोघांनाही सहमत घेऊन की बघा माझ्यानंतर तुम्ही अशा अशा पद्धतीने तुम्ही त्याचा सांभाळ करा किंवा अशा अशा पद्धतीने तुम्ही आधीच सांगून टाका. मुलगी असेल मुलीला बोलून, मुल मुलीला विश्वासात घेऊन दोघांच्या सम समोर सुनेसमोर स मन त्या गोष्टी तुम्ही क्लिअर करा, जेणेकरून काय होत होईल की तुमच्यानंतर भानगडी होणार नाही किंवा वितृष्ट येणार नाही. वाद होतात आप आपल्यानंतर मग त्या सोन्यावरून किंवा प्रॉपर्टीवरून वाद होतो आणि हा वाद टाळण्यासाठी काही गोष्टी क्लिअर जर केल्या तर पुढच्या ज्या गोष्टी आहे ते वाद होणं टळतं, नाही का? बघा तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये तुम्ही जरूर कळवा, तुमचे विचारसुद्धा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन विषयावर व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा, निरोगी रहा आणि आरोग्य जपा. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.